और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news channel तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना Varta Jagat news channel तर्फे खूप खूप शुभेच्छा. रविवार दिनांक सव्वीस जानेवारी वीसशे पंचवीस रोजी भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने मध्यवर्ती कार्यालय खराळवाडी येथे सकाळी साडेआठ वाजता साजरा करण्यात आला. शहराध्यक्ष श्री योगेश बहेल यांच्या हस्ते तसेच सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. शहराध्यक्ष श्री योगेश बहेल आपल्या भाषणात म्हणाले की भारताचे संविधान हे संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी पासून भारतीय संविधान अंमलात आले. जवाहरलाल नेहरू यांनी एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी लाहोर जवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची म्हणजेच स्वातंत्र्याची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला होता. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली असून प्रत्येक भारतीयाला आपल्या देशाप्रती व राष्ट्रध्वजाप्रती स्वाभिमान अभिमान असला पाहिजे. भारत देश सध्या प्रगतीपथावर जात असताना पर्यावरणाचे समतोल राखण्याच्या तसेच भावी पिढीला पोषक व सुरक्षित वातावरण देण्याच्या अनुषंगाने आपल्याला एक जबाबदार नागरिक म्हणून काही जबाबदाऱ्या पार पाडणे गरजेचे आहे. त्यामध्ये पाण्याचा वापर जपून करणे, प्लास्टिकचा वापर न करणे, स्वच्छता ठेवणे, वृक्ष संवर्धन करणे, पाणी अडवा पाणी झिर पाणी जिरवा, शक्य असल्यास झाडे लावणे असे पर्यावरण उपयोगी उपक्रम आपण सर्वांनी जागरूक नागरिक म्हणून हाती घेणे गरजेचे आहे, असा संदेश त्यांनी आपल्या मनोगतातून दिला. सदर कार्यक्रमात सर्वांच्या उपस्थितीत संविधान उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहेल, महिला अध्यक्ष कविता लाट, माननीय विरोधी पक्षनेते राजू मिसाळ, कार्याध्यक्ष फजल शेख, मान्य नगरसेविका वैशाली काळभोर, मान्य नगरसेवक मोहम्मद पानसरे, पंडित गवळी, सतीश दरेकर, मान्य सभापती विजय लोखंडे, गोरक्षनाथ पाषाणकर, मायला खत्री, युवक अध्यक्ष शेखर काटे, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, सेवाध्यक्ष सेवादल अध्यक्ष महेश झपके, सामाजिक न्याय अध्यक्ष संजय अवसरमल, झोपडपट्टी सेल अध्यक्ष संतोष निसर्गंध, सहकार सेल अध्यक्ष श्रीधर वाल्हेकर, कामगार सेल अध्यक्ष किरण देशमुख, पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटी, ख्रिश्चन सेल अध्यक्ष डॅनियल दळवी, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष युसुफ कुरेशी, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओव्हाळ, विजय एन टी सेल अध्यक्ष राजू लोखंडे, निर्मला माने, अकबर मुल्ला, प्रमोद साळवे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र सिंग वालिया, शोभा पगारे, महिला वरिष्ठ कार्याध्यक्षा कविता खराडे, महिला बचत गट महासंघ अध्यक्षा ज्योती गोफणे, चिंचवड विधानसभा अध्यक्षा संगीता कोकणे, युवक कार्याध्यक्ष प्रसन्न डांगे, अक्षय माचरे, शहर उपाध्यक्ष धनाजी विनोदे, शकरुल्ला पठाण, अमोल भोईटे, गोरोबा गुजर, सतीश क्षीरसागर, संपत पाचुंदकर, सुप्रिया सोळंकुरे, दीपक साकोरे, बाळासाहेब पिल्लेवार, सतीश सूर्यवंशी, महेश माने, निखिल सिंग, शहाजी अत्तार, अविनाश शेरेकर, विजय दळवी, राजू क्षीरसागर, प्रदीप गायकवाड, जियाउद्दीन नागोर, शंकर पल्ले, राजू चांदणे, कुमार कांबळे, किशोर गुरव, रवींद्र सोनवणे, तुकाराम बजबळकर, राजेंद्र म्हेत्रे, चंद्रम हलगी, अशोक मोरे, सचिन दोनगहू, रमजान सय्यद, दादासाहेब माने, कैलास पाटील, मनीष शेडगे, यश बोध, अवधूत कदम, पुष्पा शेळके, वंदना कांबळे, वर्षा शेडगे, मीरा कदम, महादेवी सोनार, देवी थोरात, वैष्णवी जगताप, प्रशांत महाजन, उदय ववले, हनुमंत ताकभाते, योगेश सागरे, विजय डोंगरे, धनाजी तांबे, गणेश हरजुळे, सुनील आडागळे इत्यादींसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.